कर्जत येथे उपजिल्हा रुग्णालयात कर्तव्यावर असताना नर्स यांना पेशंटच्या नातेवाईकांनी मारहाण केली. त्याच्या निषेधार्थ काम बंद आंदोलन करण्यात आले होते. जोपर्यंत आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत रुग्णालय चालू होणार नाही असा पवित्रा पूर्ण कर्मचाऱ्यांनी घेतला होता. त्यामुळे रुग्णांचे अतोनात हाल होते. पोलिसांनी आरोपीला अटक करण्यात येईल व कठोर शिक्षा होईल या आश्वासनानंतर आणि जिल्हा शल्य चिकित्सक यांच्या आदेशाने आज उपजिल्हा रुग्णालय रुग्णांच्या सेवेसाठी सुरू केले. सदर आंदोलनाला Republican Party of India Karjat taluka यांच्या वतीने जाहीर पाठिंबा दिला होता. जोपर्यंत आरोपीला अटक होत नाही तोपर्यंत आम्ही प्रशासनाबरोबर आहोत असा पवित्रा कोकण प्रदेश कार्याध्यक्ष राहुल डाळिंबकर यांनी घेतला. याप्रसंगी उपविभागीय पोलीस अधिकारी साहेब, कर्जत पोलीस निरीक्षक, नेरळ पोलीस निरीक्षक व पोलीस बंदोबस्त होता. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे कोकण प्रदेश कार्याध्यक्ष राहुल डाळिंबकर, नगरसेवक संकेत भासे, शहराध्यक्ष अरविंद मोरे, राहुल गायकवाड, राजू जगताप, विजय जाधव, सुमित सुर्वे, साहिल मोरे, सुनील सोनवणे उपस्थित होते.
तर काय सांगाल नेमकं, आपण पूर्ण जिल्ह्याचे इन्चार्ज आहात आणि आज आपण उपजिल्हा रुग्णालय कर्जत येथे धाव घेतलेली आहे, स्टाफवरती अन्याय झालेला आहे, काय नेमक्या मागण्या होत्या आपल्या आणि कशा पूर्तता होतील यावरती आपलं काय म्हणणे?
या ठिकाणी परवा दिवशी जो एक अ, दुर्दैवी प्रकार घडला, ज्याच्यामध्ये आमच्या सहाय्यक अधिक सेविका ज्या आहेत पाटील मॅडम यांच्यावर एका रुग्णाच्या नातेवाईकांना मारहाण केली. हा प्रकार अगदी दुर्दैवी आणि निंदनीय आहे. आरोग्य खात्यातर्फे त्याचा निषेध करण्यात येतोय. त्यासोबतच पोलिसांमार्फत जी काय कारवाई आतापर्यंत कर- करण्यात आलेली आहे आणि त्याच्या पुढे जी काय कारवाई करण्याचं पोलिसांनी आश्वासन दिलेलं आहे, त्या आश्वासनाच्या भरोश्यावर आपण यांना रुग्णालयीन जे काही कर्मचारी आहे यांना विनंती करून रुग्णालयीन सेवा ज्या आहेत त्या पूर्ववत करण्यासाठी दरवाजा उघडून या पूर्ववत केलेल्या आहेत. माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी या आरोपीला तात्काळ योग्य ती कारवाई करावी.
या इथल्या ज्या प्रमुख अधीक्षिका आहेत, म्हणजे नर्स, प्रमुख नर्स आहेत, त्यांना एका अपरिचित महिलांनी कारण नसताना बेशिस्त पद्धतीने एवढं बेकार मारलं त्यांना की बिचाऱ्या त्या बेशुद्ध पडल्या. आणि इथे सगळ्यात चांगलं काम करणाऱ्या त्या इथल्या मुख्य अधीक्षिका आहेत आणि सगळ्या स्टाफला, कर्मचाऱ्यांना, येणाऱ्या नागरिकांना अतिशय चांगल्या सुविधा देण्याचा प्रयत्न करतात. मी स्वतः इथे कॉन्ट्रॅक्टर असल्यामुळे मी गेले वर्षभरापासून इथे काम करतोय. त्यांचा माझा परिचय आल्यामुळे मला त्या चांगल्यात का वाईट आहे अतिशय चांगला अनुभव मला स्वतःला आलेला आहे. आणि चांगलं काम करणाऱ्या माणसाला एका शासकीय अधिकाऱ्याला अशा पद्धतीने जी मारझोड होते, मग पोलीस असतील किंवा अन्य इतर शासकीय कर्मचारी असतील, अशा पद्धतीने शासकीय कर्मचाऱ्यांना मारझोड करणं ही निषेधार्ह बाब आहे. तुम्हाला सांगतो, पहिल्यांदा त्याचा आर पी आयच्या वतीने आम्ही जाहीर, आठवले गटाच्या वतीने जाहीर निषेध करतो. अशा घटना घडता कामा नयेत. माझी पोलिसांना विनंती आहे की जे आरोपी आता गेलेले आहेत बाहेर. तुमचा लॉ काय सांगतो हा तुमचा विषय, कायदा काय आता नवीन नवीन अमेंडमेंट आल्या ते सांगतायत सात वर्षाच्या खालच्या माणसांना शिक्षा करता येत नाही, दोन वर्षाची शिक्षा असेल तर इथे जे एम एफ सीला पाठवायला लागतं, सात वर्षाची शिक्षा असेल तर तिकडे तिकडे कुठे आणखीन अलिबागला किंवा पनवेलला पाठवायला लागतं. जे काय असेल कायद्याप्रमाणे तुमच्यावर त्यांच्यावरती कारवाई लवकर लवकर करा. त्यांनी मगाशी पाटील मॅडमने सांगितले जर लवकरात लवकर आरोपी अटक केला नाही तर पुन्हा आम्ही बंदचं आंदोलन करू आणि पाटील मॅडमच्या सोबत आर पी I शंभर टक्के उभे राहणार आहे. आर पी आयने तर कर्जतमधले तमाम लोक इथे येऊन सगळे सपोर्ट करून त्यांना गेलेले आहेत. त्यांना अठ्ठेचाळीस तासाच्या फोर्टी एट आवर्स घ्या, अठ्ठेचाळीस तासात वेळ देतोय तुम्हाला, अठ्ठेचाळीस तास त्यांना अटक करा. जर अठ्ठेचाळीस तासात तुम्ही जर अटक केली नाही तर पुन्हा आर पी I पुन्हा रस्त्यावरती उतरेल, एवढी मात्र गोष्ट लक्षात ठेवा. धन्यवाद.
जर दोन दिवसात पोलिसांनी आरोपींना अटक केली नाही तर तीव्र स्वरूपात आंदोलन केलं जाईल, असा इशारा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाने दिला आहे. कर्जत लाईव्हसाठी गणेश पवार, कर्जत.